नमस्कार, मी सौ माधुरी प्रशांत भट, जळगाव येथून sarjansheel shabdvel Sahitya Sangh Panvel आयोजित शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सादर करत आहे माझी स्वरचित कविता. शीर्षक आहे मी स्त्री आहे म्हणून. युगानुयुगे तू नाकारलंस मला, युगानुयुगे तू नाकारलंस मला, माझ्यातील कोमल भावनेला. तू नाकारत आलास मला कारण मनात भीती होती तुला. कर्तृत्वाने ही अधिक उंचावेल, आपल्यालाही प्रगतीत मागे टाकेल. तू नाकारलंस मला अहंकारापोटी, तू नाकारलंस मला अहंकारापोटी, म्हणून अनेक वर्ष ठेवलीस माझी कोरीपाटी. तू नाकारलंस मला, दिलस टाकून, माझ्या पोटी मुली जन्माला आल्या म्हणून, वंशाला दिवा हवा होता म्हणून हिणवलंस वर्षानुवर्षे अपशकुनी बोलून. डोक्यावरचा पदर सांभाळून केली लढाई मूल बांधून पाठी. लढले मी घरात दारात राज्यासाठी आणि अब्रूसाठी. इतका पराक्रम गाजवून सुद्धा मला फक्त वापरतोस आणि वेळ आली श्रेयाची की मग मात्र नाकारतोस. विश्वाच्या उत्पत्तीची बीजे माझ्या उदरात, विश्वाच्या उत्पत्तीची बीजे माझ्या उदरात, तूही तर होतास ना रे आईच्या गर्भात, तूही तर होतास ना रे आईच्या गर्भात. विसर कसा पडतो तुला माता भगिनीचा, विसर कसा पडतो तुला माता भगिनीचा, उपभोग घेण्या सरसावतो जरा वापर कर ना बुद्धीचा. काळ बदलला, वेळ बदलली, पण तू पूर्ण बदलला नाहीस. काळ बदलला, वेळ बदलली, पण तू पूर्ण बदलला नाहीस. अजूनही माझ्या अस्तित्वाला तू स्वीकारलंच नाहीस. माझं अस्तित्व सिद्ध करण्या मी झाले सज्ज, माझं अस्तित्व सिद्ध करण्या मी झाले सज्ज. मी झाले शिक्षिका, समाजसेविका, तर मी निर्लज्ज. नको समजू नुसती कोमल हळवी अन अबला, नको समजू नुसती कोमल हळवी अन अबला. घेई अवतार माझ्यातच चंडिका दुर्गा होते मी सबला, घेई अवतार माझ्यातच चंडिका दुर्गा होते मी सबला. पण पण एक सांगू तुला, पण एक सांगू तुला, मी स्त्री आहे म्हणून सारा त्रास सहन केला, मी स्त्री आहे म्हणून सारा त्रास सहन केला. समजून घे माझ्या हृदयातील अपेक्षा अन आक्रंदन. अरे समजून घे माझ्या हृदयातील अपेक्षा अन आक्रंदन. बघ तुलाही जमेल रोखता येईल माझं रुदन, बघ तुलाही जमेल रोखता येईल माझं रुदन.
नको हिणवू स्त्री आहे म्हणून, नको हिणवू स्त्री आहे म्हणून दे आता पूर्णविराम. नको हिणवू स्त्री आहे म्हणून दे आता पूर्णविराम. आलीये वेळ आता होऊन दाखव सत्ययुगातला राम. आलीये वेळ आता होऊन दाखव सत्ययुगातला राम, सत्ययुगातला राम. धन्यवाद.